solapur शहराला उत्सवांचं शहर म्हणून ओळख आहे. त्यामुळे सोलापुरामध्ये एक दिवसाआड कोणता ना कोणता तरी उत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये सोलापूरच्या डॉल्बीची महाराष्ट्रभर क्रेज आहे. मात्र यंदा डॉल्बीच्या वाढत्या कर्णकर्कश आवाजाला फाटा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज उत्सव मंडळांनी पुढाकार घेतलाय. मात्र सध्या solapur शहरातील त्याच डॉल्बीच्या आवाजावरून वादाची ठिणगी पडल्याचं दिसून येत आहे. डॉल्बीच्या आवाजामुळे बहिरेपण आल्याची तक्रार एका व्यक्तीनं सोलापुरातील मंडळाच्या विरोधामध्ये दिली आहे. तर हा बहिरेपणाचा बनाव असल्याचं मत मराठा क्रांती मोर्चानं व्यक्त केलंय. दरम्यान राजू यादगिरीकर हा बहिरेपणाचा बनाव करत असून जयंती उत्सवाला बदनाम करण्याचा हा डाव असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चानं केलाय. सोलापूरच्या पोलीस आयुक्तांनी जयंती साजरी करण्यासाठी जे नियम घालून दिले होते त्याच्या नियमाच्या चौकटीत राहून सर्व मंडळांनी जयंती उत्सव साजरा केलाय. मात्र या प्रकरणातील फिर्यादी हे खोटा आरोप करतायत, त्यांना कोणताही बहिरेपणा आलेला नसून आज सकाळी दुकानात खरेदी करताना सीसीटीव्ही देखील दिसतंय. त्यामुळे पोलिसांनी मंडळाविरोधात हा खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव यांनी केला. या व्यक्तीची सिव्हिल सर्जन मार्फत तपासणी करण्यात यावी, तसेच खोटा गुन्हा दाखल केल्याप्रकरणी फिर्यादी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव यांनी दिली आहे. राजू यादगिरीकर असे फिर्यादी व्यक्तीचं नाव असून त्याच्या फिर्यादीवरून बीजी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 18 जानेवारीच्या संध्याकाळी सोलापुरातील देगाव येथे बीजी ग्रुपच्या वतीनं डॉल्बी लावून जल्लोष साजरा करण्यात येत होता. या डॉल्बीचा आवाज खूपच मोठा असल्यानं त्रास होऊ लागल्यानं फिर्यादी राजू यादगिरीकर यानं मंडळाजवळ जाऊन मंडळातील लोकांना डॉल्बीचा आवाज कमी करा असं सांगितलं. मात्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी करून सुमारे अर्धा तास गर्दीतून बाहेर पडू दिलं नाही. या आवाजानं दोन्ही कानाच्या नसा कमकुवत होऊन काही ऐकू येत नाही अशी फिर्याद राजू यादगिरीकर याने पोलिसांमध्ये दिली आहे. त्यांच्या या फिर्यादीवरून सोलापुरातील
नेमकं काय प्रकरण झालं होतं, कशा प्रकारे गुन्हा दाखल झाला आहे, कशा प्रकारची माहिती आहे सर?
नमस्कार, मी भारती कोळी यादगिरीकर, राजू यादगिरीकर यांची पत्नी. 18 तारखेच्या संध्याकाळी इथं जयंतीनिमित्त रोडवरती डॉल्बी चालू होती आणि त्याच वेळेला ह्या माझ्या सासूबाई आहेत, तिकडे राहतात, 80 वर्षाच्या आहेत आणि त्यांना ह्याचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, थोडासा त्रास होतो, तर 20% हार्ट काम करत असल्यामुळे त्यांनी खूप त्रास करून घ्यायला लागल्यावर हे माझे मिस्टर तिकडे मंडळाच्या लोकांना सांगायला गेले की बाबा थोडासा आवाज कमी करा. तर सांगायला गेल्यानंतर दोन्ही मंडळाच्या लोकमध्ये एका मंडळावर ऑलरेडी अगोदरच गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांचं बंद केलं होतं. मग ह्या लोकांना सांगत असताना त्यांनी ऐकत नव्हते, जास्त आवाज केला. जास्त आवाज केल्यामुळं मग ह्यांनी मी पोलीस कंप्लेंट करतो म्हणून फोन लावायला लागले होते. मग फोन लावायला लागलेत म्हणून त्यांनी काय मंडळाच्या लोकांनी काय केलं, त्यांच्यामध्ये सगळं एक अर्धा पाऊण तास त्यांनी त्यांच्यासोबतच घेऊन घेराव घातल्यासारखंच केले आणि तिथंच थांबवले. जवळजवळ पाऊण तास त्या सगळ्या आवाजामध्ये थांबल्यामुळे त्यांना त्रास व्हायला लागला आणि त्याच वेळेला माझ्या नणंदबाई जाऊन ह्यांना बोलवायला गेल्या, पण ते बोलवायला गेल्यावर त्यांना आवाज जास्त वाटायला लागला, म्हणजे त्रास व्हायला लागला, म्हणून त्या परत घरी आल्या आणि एक 10 मिनिटानंतर जाऊन त्यांनी घरी घेऊन, म्हणजे ही साधारण 9:30 9:45ची गोष्ट आहे. आणि त्यानंतर मग घरी आल्यावर त्यांच्या कानाला मुंग्या वगैरे यायला लागल्या, रात्री झोपी गेले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 19 तारखेला पूर्णतः काही ऐकायला येत नव्हतं त्यांना. मग काहीच ऐकायला येत नाही म्हणून मग मी ओमगर्जना चौकात राहते, तिकडे नणंदबाईंनी फोन केला, पण आम्ही विश्वास ठेवला नाही, जाऊ दे नाटक वगैरे करत असतील म्हणून. पण त्यानंतर पुन्हा परत सिरियस सगळे रडारडी करून आमचे दीर सगळेच आले. मग त्यावेळेला कुठेतरी मी 3 वाजता आले आणि असाच प्रकार म्हणजे लक्षात आल्यामुळं परत आम्ही 5 वाजता दवाखान्यात घेऊन गेलो त्यांना. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर डॉक्टर बेतनी सांगितलं की डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे त्यांच्या दोन्ही कानाच्या नसा वीक झालेल्या आहेत, म्हणजे कमकुवत झाल्या आहेत. तुमचं नशीब म्हणाले, जर चांगलं झालं सुधारलं तर ठीक आहे, नसेल तर कायमस्वरूपी मशीन लावावी लागेल, कानाला श्रवणयंत्र बसवावं लागेल. त्यामुळे आम्ही घाबरून गेलो आणि घाबरून गेल्यामुळं मग पुन्हा त्याच दिवशी त्या नाही रात्री 10 वाजले होते त्या दिवशी आम्हाला घरी यायला. मग दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं ती प्रोसिजरप्रमाणे MLC तिकडून यायला पाहिजे डॉक्टरांकडून वगैरे सांगितल्यामुळं तोही दिवस गेला. पण आम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन मेडिकल सर्टिफिकेट घेऊन आलो डॉक्टरांकडचं, की डॉक्टरांनी लिहून दिलं आहे त्याच्यावरती की डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे दोन्ही कानाच्या नसा कमकुवत झालेल्या आहेत. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का परवा दिवशी संध्याकाळी आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे मंडळावरती आणि डॉल्बी धारकांवरती, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये असं होऊ नये. कारण हा कर्ता पुरुष आहे आमच्या घरामधला, 2 महिन्यावर माझ्या मुलाचं लग्न आलेलं आहे. मग हा कर्ता पुरुष जर असा अपंग होऊन घरात बसला तर आम्ही दाद मागायची कोणाकडे? त्यासाठी ह्या सगळ्या प्रकाराला कंटाळून आणि काय झालं की सगळ्यांचा मला दबाव होता की करू नका म्हणून, पण आपण असंच बसलो. आता एका सगळ्यांचं म्हणणं होतं की कान दुरुस्त होणार आहे का, ठीक आहे, एखाद्याचा जीव मारला तो जीव येणार नाही म्हणून आपण घरी गप्प बसणार आहेत का? मग हे आज माझ्या बाबतीत घडलं, उद्या दुसऱ्याच्या बाबतीत घडेल. मग ह्या सर्वसामान्य म्हणजे हे फक्त माझं वैयक्तिक पण नाही आहे, ह्या सगळ्यांसाठी पण याचा कुठंतरी म्हणजे लोकांनी पुढे आलं पाहिजे. म्हणजे डॉल्बीच्या आवाजाने असं काही झालं, अपंगत्व आलं तर त्याची दखल घेतली जाते, हे लोकांना कळावं आणि ते लोकांनी पुढं येऊन करावं. आणि हे जे काही त्रास आहे हा फक्त आमच्यासाठीच नाही तर प्राण्यांनासुद्धा होतोय, मुक्या प्राण्यांना पण ते बोलू शकत नाहीत, आपण बोलू शकतो. हे सगळ्यांनाच, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, मुलांसाठी आहे किंवा सोलापुरात असतील किंवा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेसाठी हे आम्ही केलेलं आहे, फक्त आमच्यासाठी नाही. आमचा माणूस तर आता बाद झाला आहे, आमचं नशीब डॉक्टर म्हणालेत की आमच्या नशिबाने आता चांगलं झालं तर ठीक आहे, नाहीतर मग ते आमच्या नशिबावरच. आता मी केस दाखल केलेली आहे, ते कोर्टातून काय निर्णय लागेल तो लागेल, नाहीतर मी शेवटी पर्यावरण मंत्री, गृहमंत्र्यांपर्यंत याचा पाठपुरावा करणार आहे आणि संबंधित लोकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि भविष्यामध्ये हा प्रकार घडला नाही पाहिजे, आळा बसला पाहिजे, ह्यासाठी हे सगळा खटाटोप चालू.